नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे. परीक्षा सुरू आहे, त्या अनुषंगाने मी तुमच्यापर्यंत येतो. या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना महत्त्वाची एकच सूचना आहे. जर तुम्ही अजून क्लास जॉईन केला नसेल तर क्लास जॉईन करा किंवा अभ्यास केला नसेल तर आपला प्लॅटफॉर्म आहे नवदीप कॉमर्स क्लासेसचं प्ले स्टोअरला, तिथून जाऊन ॲप्लिकेशन डाउनलोड करा. त्याची लिंक खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शनला, जिथं टॅगलाईन दिलेली आहे त्याच्या खाली डिस्क्रिप्शन असते, तिथं लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही तो ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. यामध्ये स्टॅटिस्टिक, इन्कम टॅक्स आणि कॉर्पोरेट अकाउंटिंग, मॅनेजमेंट अकाउंटिंग म्हणजे BCom second year, final year आणि BCom first year NEP हे सर्व कोर्स याच्यामध्ये दिलेले आहेत. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत तयारी केलेली नसेल अशा विद्यार्थ्यांनी हे एक रामबाण उपाय असणार आहे की तुम्ही इथून चांगल्या पद्धतीने अभ्यास करून पेपरला जाऊ शकता. फी प्रत्येक विद्यार्थ्याला परवडेल अशी दिलेली आहे. काही अडचण असेल फीबद्दल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता, माझ्याशी संपर्क साधू शकता, जेणेकरून मी शक्यतोवर कमीत कमी पैशामध्ये तुम्हाला कोर्स अवेलेबल करून देईल. या ठिकाणी काही अडचण असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला दिलेला आहे. अजून वेळ गेलेली नाही, 15 दिवस तुमच्याकडे आहेत. 15 ते 20 दिवसामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने अभ्यास करून तुमचा विषय कव्हर करू शकता. त्यामुळे एक शेवटची संधी तुमच्यापर्यंत आहे. नक्की या ठिकाणी ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि कोर्स जॉईन करा. फीबद्दल काही अडचण असेल, ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर माझ्याशी पर्सनल कॉन्टॅक्टवरती संपर्क करा, जेणेकरून मी माझ्या परीनं जे काही तुम्हाला मदत करता येईल ती या ठिकाणी नक्की करेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझी अपडेटेड व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचेल. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.